नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसूरच्या डाळीचे असं भिजू घालून पकोडे करून दाखवणार आहे आणि याच्यासोबत आपण कढी करणार आहे दह्याची. तर हे मसूरची डाळ मी एक वाटी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून भिजत घातलेली आहे. तर आपल्याला ही डाळ आता एक तासभर आपल्याला भिजू द्यायची आहे. अर्धा तास झाली आपली भिजलेली आहे, आणखी अर्धा तास ठेवते, तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी मी दही घेतलेलं आहे, 1-1.5 वाटी दही आहे असं घट्ट असं. आणि यासाठी आपण हे 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य मी वाटून घेणार आहे. लसूण, मीठ एवढं वाटून घेते. दही छान असं फेटून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण पातळ करणार आहे, जे की कढीसाठी आपल्याला लागणार आहे. ते पातळ करून घेते. कढीला फोडणी देऊन घेऊ आपण. त्यासाठी थोडीशी मोहरी टाकते, जिरे आणि एक 5-6 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकते आणि कढीपत्ता. आणि यामध्येच आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण ठेचलेला जे ठेचा आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. ते मिनिटभर परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ते ताक जे दही फेटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. थोडंसं बेसन पीठ आपण लावून घेणार आहे कढीसाठी. तर हे थोडं 1-2 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे, ते छान मिक्स करून घेते. तर हे छान आपण फेटून घेतलेलं आहे. तर हे आता आपण याच्यामध्ये कढीमध्ये टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं याला आणि उकळी येऊ द्यायची एक. तर आता पूर्ण आपण टाकून घेतलेलं आहे बेसन पिठाचं पाणी. तर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि छान एक उकळी येऊ देणार आहे. उकळी आल्यानंतर वरतून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त असा सुगंध सुटलेला आहे खमंग कढीचा.
तर हे आता कढीला एकदम छान उकळी आलेली आहे. कढी करताना कधी पण आपण असं कंटिन्यू ढवळत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही. आता गॅस बंद करून आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहेत. कोथिंबीर टाकून हलवून घ्यायचं. तर हे आपली आता कढी तयार झालेली आहे. तर आता पकोडे बघू आता. तर हे डाळ आता आपली एकदम मस्त एकदम फुलून आलेली आहे, सहज एकदम अशी तुटते आहे बघा. तर आता ही वाटून घ्यायची आहे आपल्याला. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मी. तर हे डाळ टाकून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची टाकणार आहे, कारण कढीमध्ये पण आपण टाकलेली आहे, त्याच्यामुळे जास्त नाही वापरायची. थोडासा अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे आणि एक 4 लसणाच्या फक्त पाकळ्या टाकणार आहेत आपण याच्यात. आणि थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. ओवा आपल्याला नंतर टाकायचा आहे, तर हे जिरे पण टाकते आणि हे वाटून घेते आता. हे अशा प्रकारे आपण पूर्ण हे असं वाटून घेतलेलं आहे. हे असं प्रमाण ठेवायचं, पातळ घट्ट वगैरे कसं, जे की असे पकोडे पडतील आपले असं ठेवायचं. त्याच्यामध्ये आता मी थोडासा ओवा घेणार आहे, तो हातावर असा चोळून टाकून द्यायचा आहे याच्यामध्ये. आणि नंतर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण मीठ टाकलेलं नाही, तर एवढं मीठ टाकते. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडासा चिमूटभरपेक्षा पण कमी असा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. हे पण छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण पकोडे आता लगेच करून घेणार आहेत. तेल गरम झालेलं आहे, तर असं आपण आता पकोडे सोडून घेणार आहे. हवे त्या आकारामध्ये सोडून घ्या. ते हे अशा प्रकारे आपले पकोडे बघा किती एकदम सुंदर एकदम असे छान फुगून वर आलेले आहेत. तर अशाच पद्धतीनं मी पूर्ण आता पकोडे तळून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं तयार झालेले आहेत, एकदम मस्त एकदम खुसखुशीत असे. तर हे अशा प्रकारे आपले हे मसूर डाळीचे पकोडे, कढी, भात आणि पोळी तयार झालेली आहे. तर हे आपण असं कढीमध्ये हे अशा प्रकारे बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर हे याच्यामध्ये तोडून टाकून तुम्ही खाऊ शकता किंवा असं पण खाऊ शकता. तर हे अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? जरा वेगळ्या पद्धतीचे हे पकोडे केलेले आहेत, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, ज्यामुळे की तुम्हाला माझ्या दररोजच्या दररोज रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Thank you.